मित्रांनो, स्वतःची किंमत नसल्याने काही नकारात्मक परिणाम तुमच्यावर होऊ शकतात. ते परिणाम कोणते आणि स्वतःची किंमत वाढविण्यासाठी कोणत्या गोष्टी महत्त्वपूर्ण आहेत ते आज आम्ही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापूर्वक स्वागत. तर मित्रांनो, जेव्हा तुम्हाला स्वतःची किंमत जाणवत नाही, तुम्हाला इतरांसोबत चांगले संबंध ठेवणे कठीण जाते. तुम्ही स्वतःला कमी लेखता आणि त्यामुळे इतरांनाही तुमचा तितका आदर वाटत नाही. तुमचा आत्मविश्वास कमी होतो. हे तुम्हाला आव्हाने आणि नव्या संधी स्वीकारण्याची तुमची क्षमता कमी करते. तुम्हाला तणाव आणि चिंता अधिक जाणवतात. तुम्हाला अपयशाची भीती वाटू शकते आणि तुमचे मानसिक स्वास्थ्य बिघडू शकते. तुम्हाला योग्य निर्णय घेणे कठीण जाते. तुम्हाला आपल्या क्षमतावर भरोसा नसल्याने तुम्ही निर्णय घेताना संकोच करता. तुम्ही स्वतःला नवी संधी देण्यास घाबरता, त्यामुळे तुमचे यशाचे मार्ग बंद होऊ शकतात. तुम्हाला सतत नकारात्मक विचारांचा सामना करावा लागतो. तुम्हाला तुमच्या जीवनात आनंद आणि समाधान कमी मिळते. तुम्हाला तुमच्या प्रयत्नाचा अभिमान वाटत नाही आणि तुम्ही स्वतःला आनंदी ठेवण्यात अपयशी ठरता. स्वतःची किंमत नसल्याचे हे काही दुष्परिणाम आहेत. त्यामुळे स्वतःची किंमत वाढवणे आणि आत्ममूल्याची भावना निर्माण करणे महत्त्वाचे आहे. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी काही गोष्टी महत्त्वपूर्ण आहेत. चांगले नाते निर्माण करणे. आपल्या आसपास सकारात्मक आणि प्रेरणादायक लोकांशी संबंध निर्माण करा. चांगले नाते आपल्याला आत्मसन्मान देतात. स्वतःची काळजी घेणे. शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घ्या. व्यायाम, संतुलित आहार आणि पुरेशी झोप हे महत्त्वाचे आहे. सकारात्मक विचार. नेहमी सकारात्मक विचार करा आणि नकारात्मक विचार टाळा. सकारात्मकता आत्ममूल्यन वाढवते. स्वतःचा विकास. नवी कौशल्य शिकणे, शिक्षण घेणे आणि आपले ज्ञान वाढवणे. सतत स्वतःला सुधारत राहणे महत्त्वाचे आहे. स्वतःला सन्मान देणे. स्वतःचे यश साजरे करा आणि आपल्या प्रयत्नाची कदर करा. स्वतःला सन्मान दिल्यास आत्ममूल्य वाढते.
आत्मविश्वास. स्वतःवर विश्वास ठेवा आणि आपल्या क्षमतावर भरोसा ठेवा. आत्मविश्वासाने काम करताना आपली किंमत आपोआप वाढते. लक्ष निश्चित करणे. आपल्या जीवनात लक्ष निश्चित करा आणि त्यावर काम करा. लक्ष प्राप्त केल्यास आपल्या आत्ममूल्याची भावना वाढते. फीडबॅक घेणे. आपले काम, वर्तन आणि विचार याबद्दल इतरांकडून फीडबॅक घ्या आणि त्यावर विचार करून सुधारणा करा. तणाव व्यवस्थापन. तणाव आणि निराशा कशी हाताळावी हे शिका. तणावमुक्त जीवन जगण्यासाठी ध्यान, योग करा. मदत करणे. इतरांना मदत करणे आणि समाजासाठी काही चांगले करणे यामुळे आपल्या आत्ममूल्याची भावना वाढते. मित्रांनो, अशा प्रकारे आपण स्वतःची किंमत वाढवू शकता आणि अधिक आत्मविश्वासाने व आत्मसन्मानाने जीवन जगू शकता.